आणि अवेना न्यूट्रीमिक्स यांनी जमिनीचा पोत टिकून राहतो आणि आपल्या जमिनीत बरीचशी सुधारणा होते, जमीन भुसभुशीत होते. ते कांद्याचे ज्या मुळे आहे, पांढरी मूळ, यांची वाढ व्यवस्थित, म्हणजे ह्युमिक ॲसिड वगैरे आपण काहीच सोडलं नाही, फक्त आवेनावरच आपला कांदा हा इथपर्यंत आला. तर त्यासाठी आपल्याला हा अवेना न्यूट्रीमिक्स हे असे जे अं, Pranam ॲग्रोचे बरेचसे असे खतं औषध आहे याचा वापर करावा. यांचे प्रथम म्हणजे याच्यावरच भर आहे की शेतकऱ्याचं खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ व्हावी. माझ्याकडे आठ एकर जमीन आहे, त्यापैकी डाळिंब, कपाशी, फुलगोबी, कांदा याचे उत्पन्न मी घेत असतो प- पहिल्यापासून. तर अ, त्या आठ एकरपैकी मी दीड एकर मागच्या वर्षी कांदा केला होता. तर त्या दीड एकरमध्ये मला जवळपास तीनशे पन्नास क्विंटल कांदा हा झाला. यापूर्वी पण मी कांदा करायचो, पण एवढा ॲव्हरेज या अगोदर कधी मिळालं नाही. तर अवेना न्यूट्रोमिक्स याच्या वापराने मला निश्चितच ॲव्हरेजचा फरक पडला. यापूर्वी माझं अं, एकरी कांद्याचं ॲव्हरेज जास्तीत जास्त एकशे वीस ते एकशे तीस क्विंटलपर्यंत यायचं. अवेना न्यूट्रीमिक्सच्या वापरानंतर माझा रासायनिक अ, खतावर जो खर्च व्हायचा तो कमी झाला. खते वेगवेगळे वापरण्याऐवजी ते एकाच का- आवेनामध्ये सगळं मिळतात आपल्याला. आणि कांद्याची साईज जी आहे, साईज बघू शकता तुम्ही, साईज एकदम व्यवस्थित आहे. दोनशे प्लस कांदा गेला आपला. या अगोदर कांद्याची साईज कधीच म्हणजे शंभर एकशे वीस बास, शेवट त्याच्यापेक्षा जास्त होत नव्हती. आणि कांदा हा शेवटपर्यंत लुसलुशीत हिरवागार. ते कांद्याचे जे मुळे आहे, पांढरी मूळ, यांची वाढ व्यवस्थित, म्हणजे ह्युमिक ॲसिड वगैरे आपण काहीच सोडलं नाही, फक्त आवेनावरच आपला कांदा हा इथपर्यंत आला. पूर्वी मला खता औषधं यांच्यावर जास्त खर्च करावा लागायचा, अं, फवारण्या जास्त घ्यावं लागायच्या, खत जास्त द्यावं द्यावं लागायचं. पण आता आवेना वापरल्यापासून मला ते जास्त प्रमाणात काही घ्यावं लागत नाही, म्हणजे कमीत कमी प्रमाणात अं, घ्यावं लागतं. आणि आवेना हे मला फक्त पंधरा रुपये लिटरप्रमाणे पडतं. या अगोदर आम्ही जमिनीतल्या अन्नद्रव्याविषयी एवढी म्हणजे जास्त भर देत नव्हतो, पण ज्यावेळेस आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरायला लागलो तेव्हापासून अं, पिकांना जमिनीतले जे काही अन्नद्रव्य आहे ते उपलब्ध करून देण्याचं काम हे अवेना न्यूट्रीमिक्स करतो. आणि ज्यावेळेस अवेना न्यूट्रीमिक्स हे काम करतो त्यावेळेस आपल्या उत्पन्नात निश्चितच भर पडते. पूर्वी मी जेव्हा पारंपरिक पद्धतीने शेती करायचो त्यावेळेस मला कांद्याला एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च यायचा आणि उत्पन्न मात्र शंभर एकशे दहा बास, याच्या पुढं काही ते माझं उत्पन्न गेलं नाही. पण मी जेव्हापासून अवेना न्यूट्रीमिक्स वापरायचं चालू केलं तेव्हा मला आता या वर्षीचा अनुभव आहे, यावर्षी मला एकरी पस्तीस हजार रुपये एवढा खर्च आला. म्हणजे लेबरची बचत झाली, परत इतर रासायनिक खताची बचत झाली आणि उत्पन्न हे माझं जवळपास दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न गेलं. माझं इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की आपण अं, खूप कष्ट करतो, शेती करतो, पण ते आपल्याला कष्टाच्या तुलनेत म्हणजे उत्पन्न जेवढं आपण कष्ट करतो तेवढं काही मिळत नाही. तरी आपण हे पारंपरिक शेतीतून थोडा बदल करून आपल्या उत्पन्नाचा खर्च कमी करावा व उत्पन्नात अ, वाढ कशी येईल याची भर द्यावी. तर त्यासाठी आपल्याला हा अवेना न्यूट्रीमिक्स हे असे जे अं, Pranam ॲग्रोचे बरेचसे असे खतं औषध आहे, याचा वापर करावा. यांचे प्रथम म्हणजे याच्यावरच भर आहे की शेतकऱ्याचं खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ व्हावी. आता हा कांदा बघू शकता तुम्ही, इतक्या दिवसापासून चाळीत आहे, पण याच्या पांढऱ्या मुळाची टिकवण क्षमता एकदम व्यवस्थित आहे. या साईजचा कांदा या अगोदर कधीच आपल्या म्हणजे शेतात निघाला नाही आणि कलर, साईज आणि वजन यात एकदम योग्य असा कांदा तयार झालेला आहे आणि कांदा खराब झालेला नाही. या अगोदर इतके दिवस अं, कांदा टिकत नव्हता, तर आज सप्टेंबर महिना चालू आहे, तर जवळपास साडेपाच महिने पूर्ण झालेले आहे, तरी बी आपल्या कांद्याची टिकवण क्षमता एकदम चांगली आहे.